अयो. अरे संगे किधर गई संगे? अरे संगे संगे,
क्या पागल है क्या रे तू? हाँ?
अरे मेरे को लगा अचानक कैसे इधर से उधर भाग गई.
तुझे समझ में नहीं आता क्या?
अरे तूने उठाया नहीं तो मैंने इस बाजू से ज्यादा उठाया, तूने क्यों कम उठाया वैसा?
उठाया नहीं मतलब? कम कम उठा नहीं तू ऐसा हर बार कर.
हाँ?
अरे मैं ना तुझे छोड़ूंगी नहीं।
अरे संगे मुझे मार मत आ. एक तो मैं तेरा वो उठाने वाला नहीं था, तूने बोला इसलिए मैंने बाद में काय को मारती है रे मेरे को ज्यादा लगा.
हाँ, मेरे को गिराया तो गिराया, मेरे ऊपर ही पड़े तू.
क्या क्या कर लेगी, क्या कर लेगी तू?
क्या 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 कर लेगी? हाँ?
लेगी मैं भी हाथ उठा सकता हूँ तू.
क्या मुझ पे हाथ उठाया तूने मुझ पे?
हाँ? अरे क्या कर लेगी तू? अभी तो अगर मैं एक जाता ना इधर ही मर जाती तू.
अरे मेरे पति ने मुझ पर कभी हाथ हाथ नहीं उठाया आज तक, और तू कौन होता है?
हाँ
कौन होता है? कौन कौन?
तुझे मैंने बोला ना, तूने एक मारा तो मैं दो मारूंगा. चुप बैठने का और तुझे कुछ करना है ना वो कर, तो कैसे कुछ मेरा कुछ बिगाड़ ही नहीं सकती.
अरे एक अबला औरत को मारता है तू? हाँ, क्या लाज है, शर्म है क्या नहीं तुझे?
आ तेरे को हाँ? नहीं नहीं, तूने क्या को हाथ उठाया फिर मेरे ऊपर?
काय को हाथ उठाया मतलब?
हाँ तो अभी हाथ उठ, अरे तूने उठाने के लिए बोला क्यों?
तूने मुझे गिराया क्यों?
मैं सीधा जा रहा था ना. हाँ?
तो नीट उठाने का था ना, ऐसा मुझे पाड़ा क्यों?
हाँ, तो अभी क्या करने का, चुप बैठने का. मैं जा रहा हूँ और तुझे जो करना है ना वो कर ले, मैं डरने वाला नहीं हूँ. जाता हूँ मैं फिर.
मैं कुछ करूंगी?
हाँ हाँ,
अरे आज तक जो किया नहीं ना वो आज मैं करके दिखाऊंगी.
अरे कुछ नहीं करेगी तू, सीधे बकती रहती है. कर जा, मैं जाता है, ये करेगी वो करेगी.
बकते रहते हैं. अरे तूने अभी तक मुझे पहचाना ही नहीं है मैं कैसे औरत हूँ और क्या कर सकती हूँ. तूने मुझे गिराया ना, इसका बदला मैं लेकर रहूंगी और जरूर लेकर लूंगी. तूने ना मुझे अभी जानता नहीं है, ये संगी उसंगी दिन के ना तारे दिखाती तारे. रुक अभी, अब देख हरिया,
अरे रे रे रे, घर पे तो ताला लगा हुआ है और बुड्ढी किधर गई मेरी? अरे बहुत भूख लगी थी, क्या करूँ अभी? क्या करता हूँ, होटल पे जाके खाना खाता हूँ. ताला टूट जाएगा तो सही रहता थोड़ा. जाने दे, कोई बात नहीं.
अब तू नहीं बचेगा मेरे हाथ से, तो नहीं बचेगा.
तू कौन?
या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
आज काय गावात कोण दिसाना बरं का. जब्याकडे जातो पाहिला.
पाहुणा आला असतील बरं का, जायला पाहिजे पट दिसून. आयला कुठपर्यंत आल्यात कोणाच ठाव आता, ती बघितलंच पाहिजे जाऊन. ए लका हरिया, अरे अरे थांब थांब थांब, अरे पाहुणा आल्यात स्टँडवर, तेवढं मला सोड केला का?
अ का बापा का? हा नाही ना, मला नाही जमायचं, मला काम आहे राव आपा.
अरे नाही नाही सोड लागा.
का नाही त्या वेळेस?
अरे अरे लय लांब ना आल्यात पाहुणं.
अहो आपा, तुम्ही कोणाच्या कामावर पडता का? मग कशाला आमच्या सायकली जिजावताय?
अरे ए अरे बाबा इथनं पुढं पडीन कामावर.
नाही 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 पडत मला, जाव
अरे सोड लागा. ए अरे लागा सोड केला का? यायला काय लागा येड्यागत करतो लागा.
आपा राव. बरं बसा बाटकीनी, मला राव सगळं ते उगा राव तुम्हाला राव.
हा लवकर लवकर उरक गड्या, मला पाहुणं वाट बघतात.
हो
अयो, अयो, अयो,
आपा पडला काय? आईला म्हातारा मी असतं गाड्या ही.
लगा काय लगा हरिया, अयो अयो आला का लगा लगा, अयो
नीट बसायचं नव्हतं वय राव. हा जावा जावा जावा, इष्टी धरा एखादी येईन जावा. एकच आहे ना काय.
अयो अयो आ
अरे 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 आपा, काय झालं काय?
राम राम. अहो ते पाहुणं आलत लय लांबनं, स्टँडवर थांबल्यात.
बर,
ते थांबलं होतं म्हणून हऱ्या चालला होता गडबडीने, त्याला म्हणलं बाबा मला सोड तेवढं. त्याने हो का हे उद्योग केलाय सरपंच, काय तुम्हाला सांगायचंय.
आता काय त्यानं काय तुमच्या कमरेत लात घातली काय?
लात नाही पडलो बाबा सायकल येऊन, काय तुम्हाला सांगायचंय.
अरे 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 आप्पा, तुम्हाला बी जरा ह्या वयामध्ये जरा जपून वागत जावा की.
हा मला वाटलं सोडल गडबडीनं, अहो मला वाटलं गडबडीने सोडल, ते आता दुसराच उद्योग झाला सरपंच.
आणि त्या हऱ्या बिऱ्याच्या नादाला कशाला लागताय तुम्ही? ती दवाखान्यात जावा.
जातो की बाबा, हा हा हा
हा, आणि लय ताण देऊ नका, आराम करा जरा.
करतो बाबा आराम. हा हा हा
हऱ्याच. sri swami samarth महाराज की जय. स्वामी समर्थ महाराज, आपल्या कृपा आशीर्वादाने सर्व काही गावामध्ये अलबेल झालेला आहे, अगदी आनंदी आनंद आहे. आज आपल्या कृपा आशीर्वादाने मी गावची मीटिंग पण बोलवलेली आहे. फक्त हऱ्यानाऱ्या यांना जरा चांगली बुद्धी द्या, ही आपल्या चरणी विनंती. असंच आपले आशीर्वाद माझ्यावर, आमच्या गावावर असू द्या, ही आपल्या चरणी विनंती.
चला, जय बालाजी, जय बालाजी. ए शाला आप्पा, हे सरपंचनी किती सगळा गाव गोळा केला आणि तेच अजून आला नाही. किती वेळ झाला आपण वाट बघायचा.
येतेल येतेल त्याला काय असेल काम महत्वाचं, येणारच आहे
शाला हे असमजा गावाला गोळा करते आणि ये बघ आला. ये सरपंच,
या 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 या.
सरपंच
हे सरपंच किती वेळ लावला?
अरे नमस्कार नमस्कार नमस्कार.
चल बसून घे, सगळा गाव गोळा केलेला आहे. हे सगळ्या गावाला का बोलावला आहे जरा एकदा सांगून टाक सगळ्यांना.
नमस्कार ग्रामस्थ मंडळी, आज आपण जे मीटिंग घेतलेली आहे, बोलवलेली आहे, तर बहुतेक सर्वजण आलेले आहेत. तर महत्त्वाचा विषय हा आहे की आपल्या गावामध्ये जे sri swami samarth मंदिर आहे, तर त्या मंदिराला समोरच्या बाजूला एक मंडप आपल्याला उभा करायचा आहे. मंडप म्हणजे लग्नात असतो तसला नाही, बांधकाम केलेला सभा मंडप असतो, त्या पद्धतीने आपल्याला मंडप उभा करायचा आहे आणि त्याचीच चर्चा करण्यासाठी आज तुम्हा सगळ्यांना आपण बोलवलेलं आहे.
लका ना रे, लका रामपाऱ्यात खर्चाचाच पाय आला लका यो.
हा अरे पण आता हे सभा मंडप म्हणलं की वर्गणी आली, हे आली, आपली असली तंगी चालली का?
हे जुळतं वय लका.
कुठे सभा मंडप होऊन हे होत असतं होय तेव्हा.
नाही नाही, जायचं का निघून?
चल चल चल, काय थांबायचं उगं पैसे बिशे मागताना आपल्याला.
तीच ना.
चल बाबा चल.
ए हरियाणा काय रे लावली कुजबुज? शांत बसा येत नाही का? इथं गावची मिटिंग चालली, समजत नाही का काय? गप्प बसायचं, शांत राहायचं अगदी.
काय काय आमचं चाललेलं, आमचं ते दुसरा विषय आहे ना रे.
बापू तुम्ही तिकडे बघा की आमच्या कशाला, आम्हीच बरं दिसतोय.
हा पण पैसे ना रे सगळ्यांवर सरपंच, सगळ्यांवर शेम बसवा बर का.
हा
ती संगी आली नाही पहिली, उग नाही तर खेळ होईना.
हो हो,
ए हरे, कशाला रे संगी भांडणं करायला वय? इथं आपण चांगल्या कामाला आलोय, स्वामींचं काम आहे.
अरे शांत बसा जरा, हऱ्या नाऱ्या, अरे जरा शांत बसा की आपण काय आलोय, कुठल्या कामाला आलोय?
हा
हा हे बरं, मी काय म्हणतो ते आधी ऐका.
आम्ही काय म्हणलोय तेव्हा? हा
आपल्याला जे मंडप बांधायचा आहे त्यासाठी मी असं ठरवलेलं आहे की प्रत्येकी 2-2 हजार रुपये वर्गणी आपण जमा करायची, प्रत्येकाने
2-2 हजार.
2-2 हजार सरपंच.
2-2 हजार ही दिलीच पाहिजे, तेव्हाच ते काम व्यवस्थित पूर्ण होईल. आणि याच्या व्यतिरिक्त मी आता काही बोलत नाही, तेव्हा आजची मीटिंग संपली असं गृहीत
मग
होय होय, पण पैसे देताय शेवट हिशोब द्यायचा सगळा.
धरा. अरे हिशोब हऱ्या नाऱ्याला तर पहिल्यांदा देणार.
हा हा,
हा?
सरपंच आहे ती, हिशेब कोणाला मागतोय?
अरे बाबा ते तुला माहित नाही, त्या गावात असंच गोळा केलं पैसे, ह्यांनी थांबलेला का पैसे, हिशोब देत नाही तर काय नाही या वराने सगळ्यांचे पैसे.
हा
अरे तुम्ही कुठल्या कामात असताय का?
काय म्हणायचं होय ताई, हिशोब दिला पाहिजेत का नाही?
नाही पण असू द्या सरपंच, आपण करू गोळा, पण आमच्याच्याने एवढं देणं होणार नाही.
चांगल्या कामात तर तुम्ही नसतायच.
200-200 देणं आपलं
हा
बर ते ठीक आहे, ठीक आहे, चला तुमचं जाऊ द्या ते हऱ्या नाऱ्यांचं, पण बाकीच्यांना सांगतो प्रत्येकाने 2-2 हजार रुपये द्यायचं ठरलं?
हरियाणा काय देता येते ते. हा हो हा हो
हा ओके, मान्य.
हे शाला सगळ्याला 2000 रुपये द्यावा लागेल.
हा
हे हऱ्या नाऱ्याला 200 का द्यायचा? तसं जमणार नाही सगळ्या.
अहो पण आम्ही काम किती करणार आहे ह्याचं आहे का नाही?
हा ते का नाही तर तुम्हाला त्या 2000च्या जागेवर काम करावं लागेल.
मग आमच्या हाजऱ्या काढा त्यातनं. हा हाजऱ्या काढा,
त्यात ना हजार. अहो आमच्या ऐपत आहे का राव, पोट नाव खातोय आम्ही.
काम
हा
काम चालू झाल्यावरती त्या ठिकाणी तुम्हाला कामाला यायला लागेल, मग तर झालं.
त्याचा पैसे द्यावा लागतं ना आम्हाला.
अरे काहीतरी देवाला, देवाला काहीतरी
जय बालाजी, जय बालाजी. हे चला.
मग 2000 वर्गणी असते काय कुठं आम्हाला तवा
धर्म.
तुम्ही 2000 नका देऊ, मग
काम करणाऱ्या माणसाला.
ए ह्यांच्या नादाला लागू नका, आपलं सगळ्यांचं ठरलेलं आहे.
त्या जागेवर काम तर करा ना.
तर आजची मीटिंग संपली.
बर, चला.
नमस्कार.
चालतंय चालतंय चालतंय, चला.
चला जय बालाजी जय बालाजी.
चला.
हे चांगला झाला. हे आपा ते बघितलं ना हऱ्या नारायण टायमिंगला कसा गोळ घातला.
हा घातला घातला.
मला तुझ्या संग चांगला महत्वाचा बोलायचा आहे. ते दवडे बेळवाला आहे ना त्याच्यात येतो तुम्हाला भेटायला, मी तिकडे पुढे जाते.
हा चला.
जय बालाजी जय बालाजी. शाला हे हॉलिवूडला आग लागेला, पुरा आठवडा झाला तरी आग इजत नसतो. तरी चांगला झाला. हे गावामध्ये स्वामी समर्थांचा मंदिर बांधायचा निर्णय चांगला झालेला असतो. ते सरपंचानी सांगलाय, सरपंचानी सांगितलाय, पण ते आता हरणाऱ्या सगळा गोळ करेल. ते आपाला मी बोलवले, येईल आहे आला की आपा ये नाही आपा बैस काय चाय गेली ते का?
काय सावकार? अहो लेताय.
ए राजू जरा एक चाय ना.
काय चाललंय काय सावकार?
ए आपा हे समध्या गावानी मिळून आहे ना चांगला निर्णय घेतलेला असतो.
हा हा बर.
हे स्वामींचा मंदिर बांधायचा असतो,
हा
पण ते हरियाणा आहे ना सारखा खंडीच्या वर्णामध्ये सुसू करते, त्यामुळे त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही.
हा हो करतोय करतोय. नाही ठेवायचा नाही ठेवायचा.
हे आता काय करावं लागेल आपल्याला, वर्गणी गोळा करावा लागेल.
हो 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 करावं लागेल.
कोण सिमेंट देईल, कोण तो बालू देईल, कोण क्रश देईल, कोण ते गज देईल, ते सगळा हिशोब लिहायला लागेल आणि ते आपल्याला पुढं होऊन करावं लागेल, तेव्हा स्वामीचा मंदिर होऊन जाईल.
हो कोण अँगल देईल गज देईल. हो लागेल ना. सुंदर करू अगदी. वर्गणी मिळल्यावर करायला अडचण येणार नाही सावकार.
हा आपण सगळ्या गावाच्या वर्गणी गोळा करायचा आणि मंदिर चांगला बांधायचा.
हो चांगला बनवू एकदम चांगला.
स्वामी समर्थांचा मंदिर, स्वामी जय बालाजी जय बालाजी.
हो जय बालाजी.
शाला स्वामी समर्थांचा पण मंदिर होत असं चांगला वाटतो.
नाही करतानाच एक नंबर करायचं, कारण का तर मूळ जाग्यापासूनच मस्तपैकी देऊळ बांधू. त्या वर्गणी मिळल्यावर अडचण येणार नाही सावकार.
बरोबर बोलला आप्पा.
आणि तुम्ही आहे मध्ये म्हणल्यावर नाही काय अडचण येणार.
चाबिनी
हा पितो ना.
हां हां, नाही चाललं ठीक आहे. ग्रामपंचायत ऑफिसमध्ये या, आपण बघू तुमच्या कामाचं. हां, मी आता जरा दुसऱ्या मीटिंगला जाणार आहे बाहेर. हो, इथं ऑफिसमध्ये आहेत मॅडम. हां. ए जबऱ्या, अरे किती वेळ झाला तुला बोलवलंय आणि तू आत्ताशी आला होय?
का हो सरपंच? बोला, काय काम आहे?
एक काम करायचं, काल आपण गावात मीटिंग घेतली का नाही?
हा बोला. हो हो.
हां, मंडप बांधाबद्दल, त्यामध्ये एक मुद्दा सांगायचा राहून गेला.
हो. हो हो. हा सांगा ना कोणता?
काय करायचं माहिती आहे का?
हा.
गुरुवारी हां महाराजांचे मंदिरामध्ये आरती जप सगळं असतंय.
गुरुवारी हा. हा हो असतं, हा माहिती आहे.
हां, तर गावात दौंडी पेटवायची की गुरुवारी, दर गुरुवारी कोणी जे कोणी शाखा मांसाहारी खाणारा असतंय त्यांना सांगायचं की गावामध्ये अजिबात मांसाहारी जेवण बनवायचं नाही.
बरे. मांसाहारी, हा हा. नाही, हा बरोबर आहे.
हां, हे महत्वाचं सांगायचं आणि दौंडी पेटायचे.
हो सांग, चालते.
चल.
हो.
हां,
नाऱ्या, लका सरपंचाने मीटिंग बोलावली, पण लका एक एक कामच वाढवतोय लका सरपंच.
हा.
हा.
अरे पण देवाचं आहे, पण चांगलं काम आहे ना का गावाचं आहे?
कशाचं आलंय लका? किती देवळं झाल्यात लका गावात, काय माप आहे का?
अरे बापा, पण स्वामी महाराजांचं मंदिर एकच आहे.
हा.
सगळ्या देवापुढं मंडप आहे, स्वामींच्या ह्याच्या पुढं आहे का मंडप?
काय नाही, काय नाही हो, मला तर तुला सांगतो कुठल्या देवावर विश्वासच नाही.
का बरं?
अरे काय माणूसच हेच देव आहे या. उगा काय करतो मग जर देव असत.
तसं नसतं. हा.
माझी बायको 10 वर्ष झालं मला सोडून दिली, असा रानका वावरतोय. अरे वेळ आली असती का सांग की.
अरे देव नसता तर माझ्या नशिबात दोन बायका असत्या का सांग?
हा
संगी बी झाली, आता आवडी बी आली या.
हा हा मग देव जर असता तर पहिल्या बायकोने तुला दिसाड कुतवत होती, तशी वेळ आली असती का?
ना. हा.
हा
अरे बाबा, ती नासकी होती, तिला परपंचिक नव्हती म्हणून कोतवत होती. आता आवडी आली का नाही? हा.
काय नाही, काय नाही हो, मी वर्गणी देत नसतो, तुमचं तुम्ही बघा ती काय असन ते.
अरे हर्या, असं करू नको का, गावाच्या पुढं तुला विरोधात जाता येईन का?
हा
आणि मग हे बघ, देवासाठी.
आपल्याकडं पैसा बी नाही आणि पैसा बी नाही आणि आपल्याला ती देणं बी होणार नाही.
अरे ह्या गावातल्या गुंडाळांसाठी नाही द्यायचं आपल्याला, देवासाठी द्यायचं.
हा
ही तर नालायक आहेत, आपल्याला माहिती की.
अरे नार्या, मला सांग, ती मॅडम आपली ती एवढी लाका पूजा करते, ते स्वामी समर्थाची देवाची सगळ्यांचीच करते, नाही असं नाही, पण तुला सांगतो ती तिचा दिवा आहे का नाही दिवा, त्या तूप जाळती आणि जीव 24 तास तुला सांगतो ती दिवाच बंद नाही.
हा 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 हा. अरे मग तिला त्याची काहीतरी प्रचिती झाली असेल, स्वामी महाराज प्रसन्न असेल.
अरे कशाचे आले लका 1200 रुपये लिटर तूप आहे, महिन्याला 1 लिटर तूप जाळते लका, चार गरीब जागते की एवढे असती वय बघती.
अरे बाबा, पण तूप जाळते म्हणजे तिचा इन्कम बी तसा असन, स्वामींची तिच्यावर तेवढी कृपा असन का?
हा हा
असंच कोण 1200 रुपयाचं तूप जाळत नाही अरे.
बघ ना रे, तू काय बी म्हण, पण लिटर लिटर जर महिन्याला एका घरात तूप जळत असेल ना तर माझा विरोधच आहे बघ, काय बी म्हण. हा
अरे बाबा, देवाची कृपा, नारळात पाणी 12 परसियर खांदून सुद्धा पाणी लागतं का? आणि तिथं झाडावर नारळात पाणी कुणामुळं?
हा
देवाच्या कृपेमुळंच.
अरे ती एक सिस्टीम राबवलेली, ती ऑटोमॅटिक घडत असत.
तसं नसतं, देवाच्या सत्याशिवाय झाडाचं पान सुद्धा हलू शकत नाही.
मला देवाला नाव बी ठेवायचे नाही आणि मला ते पैसे बी वर्गणीचं द्यायचं नाहीत बघ.
अरे बाबा, कधी कुठल्या रूपात देव येईन तुला सांगता यायचं नाही. ह्यो का आलाच आहे का बघ, देव आला म्हण.
हा काय आला म्हणजे ह्या काताड्याच्या रूपात देव आला?
अरे बाबा
अरे काय बोलतोय हे, काय काताडा देवा दिसतोय? अरे मग तोंडाचं दिसत कसलं बघ, असल्या ह्याच्यात कुठं देव येत्यात वयला का?
अरे ए, अरे
अरे मुंगूस तोंडाचा नाही, तुला दिसाय काळा दिसतोय, पांढरंग सुद्धा काळाच आहे, पण देव आहे ना त्याच्यात.
हा अरे पण ह्यो राक्षस अवतारी, ह्यो काय देव दिसतो का? देव का किती देखणं असत्यात, तू काय कृष्ण कृष्ण काय बघितलं का नाही?
अरे बाबा, देव कसा चाणक्ष कधी दावण ना अरे तुला कळायचं नाही.
हा हा
कधी कुणाच्या रूपात देव येईन ना, चाणक्ष घडण तुला कळणार सुद्धा नाही.
ए, अरे ऐक, मी सकाळी मला सरपंचाने बोलवलं ऑफिसमध्ये, आपल्या ग्रामपंचायत ऑफिसमध्ये.
बर जाऊ दे. हा बर बर.
तर तिथे सरांनी सांगितलं की उद्या गुरुवार आहे, गुरुवारचं आरती असती, कुणी सुद्धा चिकन मटन अंडी काही खायचं नाही, हे सगळ्यांना बजावून सांगितले.
हा हा चिकन अंडी ही काय ए मला
काहीच खायचं गुरुवार.
राम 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 राम.
लागत, मला लागतं लागा मी नाही बाबा, मला एक वार बी मला जमत नाही.
ए, अरे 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 हरिया,
आणि हे रे तुला काय कर, अंडी मटण खात नाही का रे तू? गुरुवारची खात नाही का? हा आणि त्या दिवशीच अंड्याची पोळी खाल्लेली की होय रे?
मी नाही खात. ए गुरुवार नव्हता.
ह्यो काताडाच खातो आणि मला एकदम निघणार नाही मी.
अरे अरे आता सुनो, अरे एक दिवस पाळायचं का का स्वामींचं काम आहे का?
हा अरे का बुधवारी मटण आणलं संध्याकाळी की शुक्रवारी शिल्लक राहिलेलं कोण्या खायचं टाकून द्यायचं का? काय बिला का बोलतोय तू?
हे बघ, नीती धर्माच्या विरोधात जर गेलं ना होत्याचं नव्हतं होईन का?
हा हो, मला नाव बी ठेवायची नाहीत आणि मला पाळायचं नाही, तुमचं तुम्ही बघा.
हर्या असं नको करू.
अरे मला दौंडी द्यायला सांगितली या.
हा जा की थोबाड घेऊन तिकडे दौंडी देत बस असलं माझ्या हा.
अरे पण अरे अरे एक दिवस नाही खाल्लं म्हणून काय मरणार नाही तू.
अरे नाही का नाऱ्या माझ्याच्या मला ती दमच निघत नाही वाशाटा माशाटा शिवार तुला सांगतो.
अरे गप बाबा, ए तू दौंडी द्यायचं काम कर बाबा, मी बघतो ह्याचं काय करायचंय ते.
हा
अरे तसं नको करू माझ्यासाठी का, नाही तर गावात राहायचंय. अरे कधी काय जर आपल्या जीवनात घडलं ना दोघाचं वाटोळच होईन.
नाही नाही, अरे देवा मला देवाला नाव बी ठेवायची नाही, देवा विश्वास बी धरायचा नाही तुला सांगतो.
देवा विश्वास ठेव, थोडा तरी ठेव.
तू तुमच्या ह्याने ते मंडप बांधा काही करा, मला त्यात काय नको गाड्या नाऱ्या.
चल चल बघू तू कसा खातोय तेच बघतो मी.
हा नाही बाबा नको, मला लागतं का वाशाटन.
हा लागतंय तुझ्या बापान ठेवलंय सारखं, एक दिवस तरी पाळखी.
Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.
कविता झाली का नाही पूजा? किती वेळ पूजा करते तू?
बसा, माझी तासभर पूजा चालती मावशी.
हा, अगं मला पण तास लागतो, पण माझी लवकर पूजा होती.
माझं वाचन जप जातो त्याला एक तास मावशी.
इतका वेळ?
मग शांततेत करावं लागतं, स्वामींच करतोय आपण काय तुझं.
हो की, पण माझं मी करत असते, पण माझं पटपट होतं.
मला नाही आवडत ती पटपट, शांतपणे लागतं.
होय. हम्म.
बरं ते आता मंदिर व्हायचंय ते लय भारी वाटतंय मला तर. अहो
पण वर्गणी किती सांगितली त्यांनी?
मग असं नका स्वामींसाठी.
असू दे, देवासाठी काय तेवढं बी करायला पाहिजे.
हा मग काय तर.
करूया.
पण ते हाऱ्या नाऱ्या बघितलं कसे म्हणते आम्ही 200-200 देऊ.
200-200 कसं त्यांना का सोडायचं? दोन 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 हजाराचं घ्यायचं त्यांच्याकडनं.
आता ती सरपंचाला कळलं पाहिजे.
नाही, पण ते पण काम करणार आहेत ना. बघू बघू आपण काय करायचं ते.
त्याच्यात घे त्याला वळत करून ती. पण ते हाऱ्या नाऱ्या देणार नाहीत, त्यांचा काय भरोसा नाही.
बरं,
देत्याला पण कुणीकडनं पण काढून घेत्याल.
जाऊ दे, आपण देवासाठी देऊ सगळ्यांच्या मिळून, गोड बोलून सगळ्या बायकांच्या बायका चार गोळा करून आणखीन वर्गणी करू गोळा आणि देऊ सगळ्यांना.
मी तर देणार बाबा. हो करू तसंच. मग काय स्वामींसाठी काय काय पण.
चालतंय. चल चहा घेऊ आता, लय वेळ झाला.
चला करते चहा तुम्हाला.
मॅडम अर्धा तास झालं राव थांबलोय, द्या की 200 रुपये, मला जायचंय मोर.
हा
हा
मला पैसे मागाय आलाय, तुला लाज वाटती का हऱ्या?
काय लाज काढताय?
माझ्या फार इज्जतीचा चक्काचूर केला, साऱ्या गावात डोरा पिटवला.
अहो नव्हतं मॅडम, मी काय म्हणणार तुम्हाला सांगतो, त्या संगीचा काटा काढायचा मला होता, त्याच्यामुळं तर मग ती तसा विषय झाला.
आता म्हणून तर बसला.
द्या 200 मला, जाऊ द्या, नाही तर जेवाय तरी वाडा का.
मी नाही बाबा, मी नाही देणार जेवायला. तुझ्या बायकोला नांदवली असती तिनं घातलं असतं की जेवायला.
अहो आता ते जग जाहीर आहे की बायको नाही मनाव घेतात का कुठं? तुम्ही त्या संगीला नका उभी करत जाऊ मॅडम, तिच्यामुळे तुमचं नाव जात या.
हो तुम्ही दोघं बी एकाच माळच म्हणे.
हा कशात आलंय तवा काय तवा?
काय सांगतोय तू बी तसाच आहे.
अहो आलं.
जावलात.
हा मॅडम.
ये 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 की.
हा आली रे लपड.
तरी म्हणलं जिथं हरे आहे तिथं संगी असती, अजून कशी येईना.
नाही नाही, लपडेबाज संगी आली, लपडेबाज मॅडम. हा
आय
आता गप की बाबा.
काय अगं होतच तुझं मॅडम, होतं का नाही?
लफडेबाज, तू जरा शांत बस बरं का. मॅडम लय.
तुझ्यामुळे नाव गेलंय मॅडमचं.
अरे तूच घालवलंय, मी नव्हतं हे केलं सगळ्या गावात बोबाटा.
हा तूच घालावलंय मॅडम. ते बुकणीचा डबा घ्या आणि आवलात घालवा, उग भांडण होईल.
अरे आता ती कशाला आली ती तरी बघू दे का, लगेच बुकनीच दी.
बुकणीलाच येतं की नाही मी? हा चांगलं मॅडमचं नाव घालावलं होतं.
हा, तर तर तर
हा मी घालावलं नाव.
अरे तू घालवलंय, मी नाही घालवलं.
अरे तुझ्यावर कशाला ढकलतोय रे तू?
बर मॅडम ती आवलात लावा. ए तुझं काय काम आहे?
ए मला तुझ्या बरोबर बोलायचं नाही आणि तू जा इथनं, तू निघ.
अगे मग काय काम आहे सांग ना. अगं ए प्रश्नाला असतं वय तसलं चाट्याळावानेला का चहा बुकणीला पडून असतं.
मी आपलं पर्सनल काम आहे मॅडम जरा. मग हा तर
मॅडम अर्धा तास झालं मी आहे, किती शांतता होते घरात, किती होती?
होय?
हा हा
अरे मॅडमला बी माझ्या, मॅडम तुम्हाला बी माझ्या किलकिलीची सवय झाली आता, कळलं काय का नाही हो?
लय शांतता होती का?
झाली झाली, निघा निघा
अरे तुमच्या दोघांची किलकिल ती डोक्यातनं जाते का असं होत किलकिल
मॅडम. हो
पण त्याला त्याला पाठवा बरं का अगोदर.
करत.
ए बोल बाया, तुझं काय आहे म्हणणे मला जाऊ दे, माझं मॅडम कडे दुसरं काम आहे, बोल.
तुझं बघ. थांबाय, ऐकू दे की तिला काय म्हणायचंय काय हा.
मॅडम अहो ती स्वामींचा मंडप बांधायचा आहे.
हा बांधायचंय की.
तर हा तर सरपंच काय म्हणलं माहितीये का की अख्ख्या गावाकडनं आहे का नाही.
हा.
ते आम्हीच होतो मीटिंग थोतार करून गेलतो दुसरीकडे. बोल दुसरं काय काम आहे ते?
अरे बोलू दे की.
अरे थांब की जरा.
अगं मंडप घालायचा आहे, 2-2 हजार रुपये वर्गणी काढलंय.
हा हा, दोन दोन
मॅडम आपण होतो काही होत हे माहित
अरे
माहिती ना, मग शांत बस.
असल्यागत करतय का?
थांब जरा, ऐकू दे की तिचं.
हा हा
ती
हा.
फुडलं बोल, वक वक नाही फुडलं वक निघ.
कुठे गेली ती माहित नाही तुला, जरा शांत बस. हा तर 2-2 हजार रुपये वर्गाने काढायचे.
हा
हम्म.
आणि हो का तुम्हाला तर माहिती मला काय कामधंदा आहे का?
नाही.
हा मग बिग घाला तिला, बिग घाला, तीच राहिलंय.
अरे थांब की बाबा, ऐकू दे की.
अरे काय भीक घाला तू मग मला, म्हणजे मी भीक मागायली, तुम्ही भीक मागायला आला असणार आहे 100%.
मग तसलं झालंय नाही तर काय काम धंदा नाही म्हणजे ह्याचा अर्थ काय आला? हा मॅडम मागितलं का? किती गप्पा रांगलेल्या आपल्या? हे आले काय सांगायचंय?
I I I गप्पा. अरे हऱ्या तू नसता आहे, तू
हा
अरे 200 रुपये कोणी मागितलं
तू गप्पा.
हा
आता?
आय घ्या.
मॅडम काय तुम्ही बी तिला लावा राव मी मार्गीला.
म्हणजे आता कोणाला भिकार होय रे भिकाऱ्या.
आम्ही हाय बेकार, त्याला द्या काय किती तुला पाहिजे त्या.
थांब मला बोलू दे की तिला काय म्हणती बघू दे.
मॅडम हो का मला काय आता एकतर काम नाही काय नाही, त्याच्यामुळे मला आपलं 2000 रुपये उसनं द्या.
हम्म.
हा हुसन द्या म्हणजे मग बुडवाय मोकळी झाली म्हणाव.
आणि मला भरायचे की.
हा हा बुडवाय मग आतापर्यंत कुणाचंच ठेवलं नाही संगीनं.
हा मग काय तसलंच आहे नाही तर काय. हा कोणाचं दिलं संगे, कोणाचं दिलं उसण्याच्या नावाने?
हे मॅडम दिला का नाही हो आतापर्यंत?
मॅडम ती उष्ण म्हणते का नाही, उष्ण द्या थोबाडावर करून ती तिला फक्त उष्ण म्हणण्याऐवजी फोकाट द्या म्हणायचं असतं, दुसरं काय नाही.
हम्म.
असं नको बेकार जार दिसतंय
बघ कसा बोलतोय. काय तुमच्या दोघ,
अयो
करतय चांगलंय वय असलं.
मॅडम तुम्ही हसू नका.
आता तुमचं बघून मलाच हसू यायला लागलं.
नाही मी आपले चेष्टे वारे घेते म्हणून तू काय बी बोलशील वैर. हा म्हणजे देवानं जीभ दिली म्हणून काय काय बी बोलशील काय तोंड दिलंय म्हणून.
फोकाट पैसे मागाय आले नाहीच नकन काय. मॅडम तुम्ही देताय का तिला पैसे?
अरे
हा हा
ए तू गप जरा. मॅडम 2000 रुपये द्या.
चांगला मंडप हे होणार आहे स्वामींचा, कशाला तुम्ही वाद घालताय? आता तरी शांत राहा की.
बरं ऐका तीच म्हणते मी, आपलं मला ऐका ना स्वामींचा लय अनुभव आहे
हा.
हा त्यामुळे बी घाला आम्हाला 2000.
तर.
अरे थांब की बाबा.
तसलं चाललंय काय?
अरे तू भिकाऱ्यावानी कशाला वाचा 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 करतोय? गप की जरा.
मग बोल की आमचं चाललंय मध्ये आलंय वाचक्या गत.
पण थांब की तू का बस की जरा.
मॅडम 2000 रुपये मला द्या. उसनं उसनं अजून आहे, अजून सांगते, उसनं द्या.
हम्म.
मग मी काय करेन, मी कामाला लागले का नाही की 2000 रुपये काहीच ठेवत नाही तुमचं, लगेच देते मी.
हा
फक्त आहे का नाही सरपंचांना फक्त 2000 रुपये तेवढं देऊन द्या.
द्या चाल. नाही ना, द्या चाल, द्या चाल, सगळं होईल.
अगं मला भरायचेत की, मी कुठनं भरू मग?
हा
अव 4000 रुपये बघा आता तुम्ही, एवढं काय आता पगार पाणी येतोय काय, बसा बसा वाटते काय कुणाला मॅडम तुम्ही बी.
हा दुसऱ्याच्या पैशावर डोळा.
कुणाला वाटायचं ते हे पण मागा येतोय, तू पण येते मागायला.
बरं ऐका, 2000 रुपये उसनं द्या मला, त्या सरपंचाला आहे का नाही देऊ द्या मला. स्वामींचा मंडप आहे असा आडकाटे नाही का नाही, नका नका घालू, द्या पैसे. मी पैसे सरपंचाला देते आणि दुसऱ्याच आठवड्यात पगार झाला का नाही लगेच तुला पैसे देऊन टाकते.
हा हा मागल्या वेळेस कसं दिलं तसं काय देत
दिलंच होतं, दिलंच
अरे
देतय तवा
होतं.
देते किती हर्या, देते की पैसे ती.
कुठले यायला फुकाटचं खातय देत वय तवा ही.
अरे मॅडम माझ्या साईडनं आहे, तू कशाला नसतापणा चांडापणा करतोय?
हा नाही नाही मॅडम, तुम्ही देताय का नाही पैसे?
हम्म.
देणार आहे का तिला?
देणार आहे.
हो देणार आहे.
हा, तिला टायमिंग सांगा आणि हाकलून द्या. हा माझा मुद्दा राहिलाय.
नाही नाही, मीच टायमिंग सांगणार आहे मॅडम.
हा तिला
हा
मी चालली बाहेर आता, मी थोड्या वेळाने येते एक दोन तासानं, मग पैसे घेऊन माघारी जाईल.
हा हा हा
हा देते तुला, जा जा बाया जा.
हा येऊ का? त्या चांड्याला बीज झाला.
अगं जा, भांडणं करते तिथं, कल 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 डोकं दुखायला लागलं माझं.
हम्म मॅडम तुम्ही होता म्हणून, तुम्ही होता म्हणून लय हाणणार होतो, पण मग कसं आहे तुमच्या घरात धिगाणा नको म्हणून मी ग बसलो.
तुला तरी गप्प बसा येतंय का रे हर्या? हा बरं हाणत बसतोय तिला.
मॅडम देताय ना मला 200?
हो देते की बाबा, सरांना तर येऊ दे की, माझ्याकडे कुठं आहे तेव्हा?
द्या पाटकीने मॅडम. अहो तुम्ही राव सारखं मॅडम त्या सराचंच नाव मध्ये घालता राव.
मग सरांचंच पैसे असते, माझ्याकडे कुठलं रे पैसे?
जा तुम्ही बी. पोरांनो तुम्हाला सांगतो, ह्या बंगल्याच्या कडची सगळी घाणगुण काढाय घेतली म्हणजे थोडक्यात मी आज तुमचा ठेकेदार झालोय आणि तुम्ही कामगार झालेला आहे, बरोबर का नाही?
हा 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 बरं हा बरं बरं हम्म हम्म हा
तर मी जसं सांगन तशी तुम्ही काम करायची, सांगितलेलं ऐकायचं, बसायचं नाही, उभा राहून.
बरं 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 बरं. अयो
ठेकेदार ठेकेदार असतो, कामगारासारखं राहायचं.
अयो
इकडे रे तू, इकडे.
अयो आया आ अयो ओ
त्याशिवाय सरळच होत नाही. नीट उभा राहा. तुला वेगळं सांगावं लागेल का? हा मग नीट काम करायची. तर ही सगळा परिसर आपण चकाचक करायचा आहे. 2000 रुपये घेतल्यात किती?
2000.
तुमच्या दोघाला 500 500 दे, तुम्ही 5000च ठेवतो का तर ठेकेदार आहे मी.
हम्म हा
आणि अशीच कामं घेत जाऊ. अरे ते खट्टा मिठ्ठा पिक्चर मध्ये छोटी छोटी कामं करत करत त्या अक्षय कुमारला किती मोठी कामं मिळाली, मिळाली का नाही?
हा लय मोठी काम मिळाली मिळाली.
हा मग तुम्हाला सांगतो आता काय करा माहितीये का, मी इथंच बसून राहतो.
हम्म हा आता कुठनं सुरुवात करू?
अरे हे घाणगुण परत काढ, आधी वर जा टेरेस वर.
टेरेसवर. हा
टेरेस वरच त्यांनी आधी काय गावड्यांनी सांगितलं ते चकाचक करून द्या.
बरं.
कुठं तुकडं टाकडं पाडलेलं त्यांना काय ती करायचंय वर वॉटरप्रूफिंग, ती जावा.
हम्म हा चालते
आणि कामात हाय गाय झाल्यावर मी काढून टाकी ना कामावर दोघं. चल निघा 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 निघा.
चालते चालते. ए चल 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 चल.
माझ्या पुढं बसतो रे ठेकेदाराच्या पुढं, का ताड काढीन.
जब्या, हर्या, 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 अरे काय झालं नाही ना तुला?
नाही नाही, काय काय होत?
लका त्या जब्याने पाठी टाकली लका, अंगावर टाकली असते की मी आला असताच की.
अरे लका त्या काताड्याला लका मागल्या बाजूला टाका मांडलेलं, त्यांनी पुढणंच चालू केलं वय. लका नार्या, तुला का देवासारखा मला धावून आला पण लका.
हा, अरे मी कुठल्या लका, स्वामी महाराजांनीच वाचवलं तुला.
हा कशाचा स्वामींनी लका नार्या, तो माझा दोस्त आहे, अख्ख्या गावाला माहिती, आणि दोस्त आज माझ्यासाठी धावून आलाय. उग लका, पण जाऊ दे, असू दे.
हा
जोडतो का 2000ला काम घेतलंय?
नाही नको, मला काम आहे.
हा
अरे त्या संगीला बी काहीतरी लागले, जातो मी घरी.
अरे थांबला असता काय?
हा नको, आणि काळजी घे जरा. असं ए दास कटा, अरे ध्यान दे की जरा, खालची माणसं बिनसं बघ.
त्याचा समाचार घेतो की मी आता लगेच घेतो.
हा बर चालतं, काळजी घे, असं नको करू येड्यावानी.
हा हा हो चालतोय लका, देवासारखा र धावून आला. वाचलो रे नाऱ्याला का जीव वाचला, जीव वाचल्या.
अरे कसलं कालवा झालंय?
काल वा वय टाकल्या ना, टाकल्या ना.
अरे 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 अरे
चल वाट. होय, तुला कुठल्या बाजूने इटा टाकायला लावलेला होय रे? हा ए कुठल्या बाजूनी पिऊन बिऊन आलता काय?
नाही
इकडे माणसाच्या अंगावर माणसं मारतो का होय रे? हा दुसरा कातडा कुठे? ए अरे पळाला हे काम आव. अरे वर जायचं तुला का नाही? थांब, अरे का तुला नीट सांगितलेलं कळत नाही वर. चल उठ उठ, हा उठ उठ उठ, चल चल. हा पैसेच घालायला टाकतोय रे उराव
लागतो लागतो, करतो काम, करतो काम, काम करतो करतो
करतो म्हणजे काय? चल वर येऊ. लका डोक्यात चमायला झालं, लका चक्कर येते काय? लका आज पिलो बी नाही, डोकं का काम दे नाही लका. अयो आईला अवघडच झालं गाड्या. आईला अंधाऱ्या काय येत्यात?
आईला काय हे सरपणाचा कुटाणा माझ्या माग पाचवीलाच पुंजलाय. आलो का? अरे का चकारल्यावानी करतोय? अरे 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 काय करतोय? दारू प्यायला का काय तू?
अरे कुठले लका नाऱ्या दारू लका, अरे चक्करच आल्या ग झालते. अरे
आला का गाडीने धडकवलं असतं की आता मी आलो म्हणून वाचलास तू.
लका नाऱ्या, तो मला दोनदा वाचवलं लका.
अरे मी कुठलं वाचवतोय, स्वामींचीच कृपा बाबा.
मग अरे लका तुझी कृपा आहे नाऱ्या, लका तू दोस्त आहे म्हणून मला तू वारंवार वाचवतोय.
अरे माझा काय संबंध आहे, स्वामी समर्थच लावतात माझ्या रूपात तुला वाचवायला.
नाही नाही तू लका तूच माझा देव आहे नाऱ्या, तू देवाच्या रूपात येऊन लका ते करतोय.
चल येड्यावणीला का?
तुझ्यामुळे वाचलो रे लका, दोस्त असावा तर तुझ्यासारखा.
अरे पण कोणी एवढं बेसावध वाटतं का का? अरे हा एवढा रस्ता हायवे रोड वाटतोय.
नाही नाही, बरोबर आहे अरे नाही लका, मला चक्करच आलेलं नाऱ्या, कळलं नाही.
बर चल तुला सोडवतो, पण तू पुढे चल, मी जरा मागं लक्ष देतो तुझ्या.
हो.
चल जरा अंतराव. येड्यावणीला का धंदा लावलाय तो?
नाही लका नाऱ्या येड्यावानी करत लका, मला डोक्यात थोड्या मुंग्या आल्या ग झालतं, पण असू दे. अरे तू आहे ना जीवासारखा, तू असल्यावर नाऱ्या मी भेट नाही, तू माझ्या पाठीशी असल्यावर चल तुला का काय, चल तू उगा नाऱ्या कसं नाऱ्या.
काय रे अरे, काय रे अरे? ए रताळ्या, अरे काय बघतोय तिकडे? कोण दिसाना बे
अरे नाऱ्या तू कस काय पुढं?
पुढं? म्हणजे मी आताच गावाहून आलोय, मुंबईला नव्हतो गेलो मी.
अरे मग माझ्या माग कोण होत?
कोण आहे रताळ्या? मी आताच इकडून आलोय.
अरे नाऱ्याला का तू आता मला वाचवलं?
आला का 4 दिवस मी गावात आहे का? 4 दिवस झाले की ते मुंबईला जाप नाही गेलतो. त्या शेठचा फोन आलता मागच्या वेळेस, काहीतरी काम आहे म्हणलं आलो भेटायला, म्हणून 4 दिवस तिकडेच होतो.
अला हा 4 दिवस तिकडं होता.
हा
आला का मग काल माझ्या अंगावर विटा पडलेलं वाचवलं की तो माझा.
काय लागा, काल तर मी तिकडे दादर मध्ये होतो, कसं काल मी येत असन?
लगा
परत प्यायला तर सुरुवात नाही ना केली हरे तो.
लका 15 दिवस की लका सोडली नाऱ्या मी.
मग असं का चक्कर लावणे करतोय, इकडे तिकडे बघतोय?
तू काल नव्हता नाऱ्या?
अरे देवा शपथ, मी काल दादर मध्ये होतो का?
अयो
ए अरे चकारला काय?
नाऱ्या, स्वामींनी लका मला दर्शन दिलं, 100% स्वामींनी दर्शन दिलं.
हा काय बोलतोय का? तुझा तर विश्वास तरी आहे का स्वामींवर?
नाही नाही लागा, माझा आज विश्वास बसला लागा नाऱ्या, खरंच लागा.
खरं सांगतो काय?
जाऊ दे, तुला उद्या भेटतो.
हा हा ए नार्या, ऐ नार्या, आईला मी बी चकारलो ह्या नाऱ्याच्या नादाने, ते हऱ्याच्या नादाने.
हा.
हऱ्या अरे थांब की, ए हऱ्या जा मग. आईला.